नमस्कार मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचा परत एकदा स्वागत. आपला ब्लॉग आजचा म्हणजे शेतावरचा ब्लॉग आहे. इकडं अण्णांच्या शेतावर म्हणजे ते आल्या ना पाईप ते जॉईंट करायचे आणि पाणी म्हणजे पाणी शिपायची गरज नाही, म्हणजे ते डायरेक्ट पाईप असे गोल रिंग म्हणून केले आणि त्याला ड्रिल मशीन असे होला पाडले का ते पाणी सगळीकडे असे गेले. तुम्हाला दाखवतो, तेच आम्ही सगळे जॉईन करतो. चला जाऊया आपल्या दुसऱ्या व्हिडिओकडे. हे बघा, आल्या खदून झालेले आहेत आता. हे बघा, माडाला हे लावतात. काय बोलतो अण्णा आहे ना?
Pipe fitting.
Pipe fitting लावून ठिबक पाण्यासाठी म्हणजे डायरेक्ट म्हणजे पाणी शिपायची गरज नाही. डायरेक्ट असे म्हणजे इकडनं चालू केलं का पाईपातनं असं डायरेक्ट पाणी सगळ्यांना माडांना सुपाऱ्यांना सगळ्यांना जाईल. तर आता पुढचा आपण माप घेऊ इकडचा. तर आता इथला माप घेऊ रशीने आणि तेवढ्याच मापावर आपण पाईप कटिंग करून घेऊ. बघा टेक्नॉलॉजी आहे बघा, रशीने आता माप घेतो आम्ही. आणि ते रशीवर जेवढं घेतो ते चालेल, फिटच पाहिजे, ते जाम सहीला आहे.
चालेल चालेल.
एकच रशी. हा बघा इकडं पाईप आहे आपला. तर पाईप एवढंच मापावर कटिंग करून घेऊ. बघा अशा पद्धतीने मापामध्ये कटिंग करून घेऊ आपण एक सोबलेटने. आणि अशा प्रकारे हे बघा इकडे लावलेले आले लाईनीत, म्हणजे बघा पूर्ण वाड्या पूर्ण पूर्ण वाडीला लावायचे. सध्या वाडीचा कॉन्ट्रॅक्ट चालू आहे आपला. पाईप घेतलेला आता लावा असं आपल्या माप घेतले त्या जागेवर पाईप घेऊन आणि इकडं फिट करू पाईप एका जागेवर. आणि बघा आलेला आपण इथं पाईप फिट करू हा, आणि दुसरा मी कटिंग करायला घेते आता, तोपर्यंत थांबा. आम्हाला अंतर थोडा लांब पडतं म्हणून आम्ही पाईप जवळ घेऊ थोडा इकडं. हे बघा इकडचे तर अर्धे झाले, पण आपल्या त्या टोकावर जायचं आहे म्हणून जास्त मेहनत घेण्यापेक्षा आपण तिकडं पाईप नेलेला बरा, म्हणून तिकडं पाईप नेऊ आणि इकडं जॉईन करू आपले पाईप. बघा वाडी कसं तुम्हाला दाखवतो नंतर सगळे व्हिडिओ केले बिले सगळे, तर मग शॉर्टकट इकडं दाखव. बघा माड बीड हे सगळ्यांना आले करायचे आहे आणि हे केले आपले, आणि इकडं सुपारी आहेत. चला तर इथनं सुरुवात करू माप घ्यायची. चला घ्यायची सुरुवात. तर हे बघा <clears throat> अर्धे झाले आहेत लावून, तर मग इथपर्यंत आले लावत असते असते. बघा एवढाच आपला बंडा झालेला आहे आता. अजून तरी पण हे बघा एवढे आहेत, तरी पण अजून 10-15 माड आहेत, त्यांना अजून लावून घेऊ. मग नंतर पाईपांना होला पाडायचे आहेत मशीननी, ते पण दाखवतो.
पाईप इकडनं ओपन आहे तो थोडा बांधून घेऊ आणि हे साईडने होला पाडू एक साईडला असं सगळीकडून. मग सगळीकडून पाणी झाडाला मस्त लागेल म्हणून. हे बघा, आता मशीनने होल पाडू दाखव तुम्हाला.
टेक्नॉलॉजी.
हे बघा, असं एक एक फुटावर आपण सगळीकडे असे होला पाडू म्हणजे सगळीकडं पाणी मस्त लागेल, कारण पाय पण शिपायची गरज नाही म्हणून हे आपण आता टेक्नॉलॉजी केलेली आहे अशी. चला, आता जाऊया पुढे व्हिडिओकडे. अजून अजून म्हणजे हे बघा, बरंच हे करायचं होला पाडायचं अजून. तरी पण जवळ एक जास्त किती 50 एक नारळ झाड आहेत जास्त. फायनली आल्या आपल्या सक्सेसफुल झाले आहेत. हे बघा, आपण होला पाडले तर सध्या पाईप तिकडनं बंद केला म्हणून दाखवू शकत नाही. आणि हे बघा पाणी, हे बघा जमीन बघा ओले झाले. बघा होला म्हणजे एक एक फुटावर अशी होला पाडलेले बारीक ड्रिल मशीननी. आणि हे डायरेक्ट आपण ऑटोमॅटिक डायरेक्ट ठेवले म्हणजे पाणी सुपारीला आहे. बघा, हे डायरेक्ट कमी नाही सुपारी हा. हे बघा, हे आहे फणस. आणि इकडं अजून पुढं तुम्हाला दाखवतो आल्या केलेल्या आहेत त्या. म्हणजे बरेच म्हणजे तरी पण 50 एक नारळांना आज आल्या मी सक्सेसफुल केल्यात. हे बघा, हे बघा, पाणी तुम्हाला दिसत असेल वाला. बघा, परफेक्ट एकदम पद्धतशीर म्हणजे पाणी सोडलेलं आहे साईडनी. हे बघा, अजून ते बघा पूर्ण बघा की तिकडं पण किती माड आहेत. हे सगळ्यांना पाईपलाईन गेल्या. बघा, इकडं पण आहे. बघा, इकडचं अजून पाईपलाईन चालू केलेला नाही पण करू. हे बघा आपली मशीन. हे बघा, हे मशीन आपण होला पाडू. हे बघा, हे मशीन आहे ना, एक एक फुटावर असे बारीक म्हणजे किंचित होला पाडून त्यांना चांगलं म्हणजे पाणी लागायसाठी. हे बघा, इकडे तुम्हाला दाखवतो वाली. हे बघा कसलं पाणी एक नंबर, म्हणजे जास्त वेस्टेज पण नाही पाणी जाणार आणि एकदम पद्धतशीर पाणी लागल. हे बघा, मग तुम्हाला दिसत असेल वाला इथं. बघा, इकडं पण आहेत. हे सुपारी म्हणजे डायरेक्ट ठेवलेलं आहे, मग कसे बोललो सुपारीला डायरेक्ट, कारण सुपारीला पाणी फुल लागतं मजबूत म्हणून. आणि हे माडाला बघ, अशा प्रकारे आपण आज आल्यांचा हा काम केलेला आहे शेतावर येऊन. हे बघा इकडं पण, हे बघा, हे बघा ओला, हे बघा म्हणजे जवळजवळ आम्ही 10 ते 15 मिनटं चालू ठेवलेलं तेव्हा एवढा ओला झाला. तरी पण आपण दिवस म्हणजे दिवसात ना तरी पण 3-4 तास केला तर पाहिजे तसा पाणी भेटलं झाडांना. हे बघा ओला झालेला आहे.
चला आता बाकीचं आहेत ते त्यांना पण अजून आल्या करायचा बाकी आहे, जे होला पाडायचे बाकी आहेत ते करू. मग आपला फायनली सक्सेसफुल झालेला आहे. ही वाडी अन्नाची. तिकडं बकऱ्या बिकऱ्या पण आहेत, त्या बकऱ्या बिकऱ्यांचा आपला ब्लॉग नेक्स्ट येईलच. तो पण सध्या आपण हा ब्लॉग केलेला आहे. पूर्ण लांबच्या लांब वाडी आहे मस्त, भरपूर म्हणजे पालेभाज्यांची पण तिकडे झाडं आहेत. आपला सध्याचा आजचा ब्लॉग ह्याचा होता. नेक्स्ट टाईम आपण पालेभाज्याचा सर्व ब्लॉग दाखवू तुम्हाला. 100% प्रयत्न करेन व्हिडिओ दाखवायचा. बघा तुम्ही व्हिडिओ आपल्या बघा पूर्ण. हा आणि हे बघा आपण एवढे इकडे वार लावले, आता पाणी आपण चालू करू, बघू आपलं सक्सेसफुल झालं आहे काय. बघा पाणी तर थोड्या वेळात चालूच करू, येईल इथनं पाणी. मग आपलं तुम्हाला दाखवतो मी क्लिअर. आला आला. हा बघा मित्रांनो पाणी बघा सक्सेस. हा बघा अशा प्रकारे पाणी आहे सगळीकडं. हा बघा तुम्हाला दाखवतो सक्सेसफुल झालेला आहे फायनली. एवढे एवढे ठिमक्याने पूर्ण माडाला बरोबर पाणी भेटेल. आणि हा हो, आणि हा बघा इकडे सुपारीला पण अशा प्रकारे सोडलेला आहे, फायनली सक्सेसफुल. आणि इकडं असा
कुठला तिकडे पण पडतंय.
बघा फायनल आपला सक्सेसफुल झालेला आहे बघा. काय केलं ना?
पण भरल पाणी
नमस्कार. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत पण नक्की पोहोचवा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या येतील यूट्यूबवर. चला तोपर्यंत बाय बाय.